हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, मागील दोन चार दिवस झाले खूपच पाऊस चालू आहे. आता शेतकरी पावसाला तर सुद्धा कंटाळलेले आहे, पण आता बरेच शेतकऱ्यांच्या फवारण्या राहिलेल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की सर, पुढील अंदाज काय राहणार?
आज आहे तीन तारीख, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हो. हो.
शेतकऱ्यांना म्हणा उद्यापासून ऊन पडणार आहे. उद्यापासून
अ, चार तारखेपासून.
चार तारखेपासून सूर्यदर्शन आहे.
हां.
चार पासून ते बारा तारखेपर्यंत कामं करून घ्या म्हणा, फवारण्या सगळं मोडून काढून घ्या, कारण की तेरा ते मग सतराच्या दरम्यान पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे.
हां, हां. हां. तेरा ते सतरा.
तसं तर बारा तारखेला पाऊस येणार आहे, पण आपण तेरा मग सगळीकडे पडणार आहे.
हो का?
बाराला तुमच्या इकडे हिंगोलीकड, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, अमरावती तिकडे बाराला सुरुवात होणार आहे, पण तेराला मग सगळ्या राज्यात जाणार आहे, पण मुसळधार पडणार आहे.
हं, हं. हो का? हां, हां, हां. मुसळधार पडणार.
पण परतीचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना तेरापासून.
तेरापासून.
परतीचे दोन पाऊस चांगले पडणार आहेत परतीचा.
हो का?
ते आता दुसऱ्या आठवड्यात मी आपण तुम्हाला तारीख कोणतीच दिलेली आपण दोन महिन्यापूर्वी
आणि अ, मागच्या वेळेस हेच आपली तेरा तारीख.
तेरा किती महिन्यापासून सांगितलेलं? तीन महिन्यापूर्वी सांगितलेली की नाही ते कॅलेंडरमधलं,
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो, हो.
तेरा आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला आहे, त्याच्यात एकदा पाऊस येणार.
हां. हो.
पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि ऑक्टोबरला दहा ते बारा तेरा ऑक्टोबर बस झालं, मग पाऊस संपला.
हां, हां, हां. हो.
आणखीन तीन पाऊस पडणार आहेत मोठे
हां, तीन पावसं.
हो राज्यात.
हां, हां, हां.
आता सगळ्यांना आता हे लक्षात ठेवा ना, तेरा ते सतरा,
हो. तेरा ते सतरा.
पंचवीस ते अठ्ठावीस आणि दहा ते तेरा ऑक्टोबर हे तीन पाऊस पडणार आहे.
हां, हां. हं. हो, हो, हो.
झाला मग पाऊस निघून जाणार आहे.
हो का?
पण हे पाऊस पडणार आहेत, हे त्याच्यातले दोन पाऊस लय मोठे आहेत, म्हणजे हे या महिन्यातले सप्टेंबरमधले.
हां, हां. हां.
आणि शेतकऱ्याला म्हणा आता हे जे आता तेरा ते सतरा तर सगळं राज्यभर पडणार आहे.
हो का?
जास्त बीड जिल्हा एक खूप पडणार आहे, बीड जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगरकडे खूप पडणार आहे.
हां. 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 हो. हां.
म्हणजे जे भाग सुटलेले आहेत ना ते जास्त झोडपिणार आता, त्यांची सरासरी लेवल करून टाकणार आहे पाण्याची.
हो, हो. हो का? हां, हां, हां. मग आता सर हे चार पासून जे उघडीप सांगत आहे तुम्ही बारा तारखेला, तर मग यामध्ये काही
आता चार चार पासून जे उघडी म्हणजे चार पासून सुरुवातीला सांगतो,
हं.
सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, नांदेड, ह्या पट्ट्यामध्ये चारपासूनच उघडा.
हो. हं. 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 हं.
उद्याच म्हणजे चारलाच बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल, पण तुरळक थोडा पाऊस येत असतो बरं का समजा.
हो का? हो हो ते तर आहेच.
आणि त्याच्यानंतर मग पाचला आणखीन थोडं ऊन चांगलं सूर्यदर्शन होईल.
हां हां.
सहापासून आणखीन जास्त थोडं जास्त होईल.
हो.
मग सातपासून जरा चांगलं क्लिअरच होईल, चांगलं असं वापसावा त्याला समजा सात आठ नऊ दहा.
बरोबर आहे. हो. समजा पाऊस उघडला पण उघडायला थोडा टाइम लागेल, म्हणजे एकट दुकट जागी सरी कोसळन साधारण.
हां तसे करून मग सातपासून एकदम क्लिअरच होईल असं.
हां हां हां.
आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र चारपासून उद्यापासून पाऊस तिकडे पडणार आहे.
हो का?
चार पाच सहा सात.
हं.
मग त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी आणि अहिल्यानगरचा काही भाग आहेत पण नेवाशापर्यंत.
हं. हां. आणि मुंबई.
हो, म्हणजे अहिल्यानगरमध्ये कोणतं श्रीरामपूर, शिर्डी, राहता, संगमनेर, सिन्नर हे पट्टा आहे ना, कोपरगाव, त्या पट्ट्यात मात्र ना चार पाच सहाच्या दरम्यान श्रीरामपूर ह्या भागात पाऊस पडणार आहे.
हां. हं. हं, हं. हो. हो का? आणि सर आता हे जो परतीचा पाऊस आहे, तर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी एक चिंता पडलेली आहे की बुवा आम्ही ज्यावेळेस सोयाबीन सोंगणी करू तर त्यावेळेस मग पाऊस असा धुमाकूळ घालणार की एकदम म्हणजे
पाऊस पडणार तिथं सांगतो ना मी, उघडणार असलं की लगेच सांगतो ना, तिच्यात कामं करून घ्यायची शेतकऱ्याने.
हो हो ते तर आहेच. आता तुम्ही शेतकऱ्यांना चार ते बारा उघडीप सांगितलेली, आता त्याच्यामध्ये शेतकरी पूर्ण
आता हे बघा ना, चार ते बारामध्ये बरेच जण ते मुग उडीद काढून घेतात लोक.
हो हो बरोबर आहे. ते तर आहेच. आता मग चार ते बारा उघडीप राहणार.
हो
आता मग शेतकऱ्यांनी चार ते बारा मध्ये सर्व कामं करून घ्यायला पाहिजे.
हो.